पण आई बाप निघून गेल्यानंतर तीच प्रतिष्ठा ठेवण्यासाठी साला सगळ्या गावाला जेवण घालतो हे पण हे जिवंतपणी बापाच्या मुखामध्ये बापाच्या ताटाजवळ बसून कधी त्याला घास भरवायला हे आम्हाला वेळ मिळाला नाही आम्ही पाखंडी आहोत आम्ही ढोंगे आहोत इथं तुकोबा रायांचा दुसरा दाखलाय माय बाप केवळ काशी त्याने न जावे तीर्थाशी पण आम्ही पंधरा पंधरा दिवस उपवास केले आम्ही तिरुपतीला गेलो आम्ही पंढरीला चालत गेलो आम्ही शिर्डी साईबाबाला चालत गेलो पण घरातल्या आईबापाला मात्र आम्ही पायाखाली घेतलं अरे ज्याला घरातला आईबाप कळत नाही त्याला गाभाऱ्यातला देव कधीच आशीर्वाद देत नाही पोरा हेही अध्यात्म आहे बाग कारण तुकडोजी महाराजांनी लिहून ठेवलेला आहे बाग देवळातला मेला देवळातला देव मेला अंतरीचा जाग वारे तो देवच जागला नाही पुरा ए तो देवच जागला नाही ए नालाय कानो ए बाग ए एक वर्षाचा होताच बाग एक वर्षाचा होताच अंगणामध्ये खेळत होतास ठेच लागले बाग खाली पडलास बघ गुडगे फुटले अंगठ्यातून रक्त आलं त्यावेळेला हंबरडा फोडू लागला देवळातला देव बाहेर आला नाही पोरा घरातला बाप पळत आला आणि तुला उचललं बघ आणि तुझा बाप तुझ्यासाठी हंबरडा फोडू लागला हा जिवंत देव पोरा तुला कधीच कळाला नाही ए नानायकान आय पी एलच्या राणा काय मोजता टीव्ही समोर जाऊन काय बसता ए आय पी एलच्या राणा मोजता कुठल्या खेळाडू नक्की काढल्या याचा हिशोब ठेवला पण तुझ्या जन्मापासून तुला मोठ करेपर्यंत तुझ्या बापानं शेताच्या बांधावर किती राणा काढल्या तू आजारी पडल्यानंतर तुला दवाखान्यापर्यंत घेऊन जाताना किती राना काढल्या आणि बोरा तुझ्या शिक्षणासाठी तुझ्या बापानं घर ते शाळा किती राना काढल्या याचा हिशोब मात्र आम्ही हे नालायकानं कधीच ठेवला नाही एखाद्या खेळाडूला जखम झाली तर रात्रंदिवस त्याची आम्ही चर्चा करत बसतो हे पण साला झोपल्यानंतर बापाची टाच कधी आम्ही बघितली नाही एकदा जाऊन बापाची टाच बघायची पन्नास ठिकाणी फाटलेले पुरी आणि त्या टाचमध्ये माती गेलेली आहे आणि तो बाप एवढं तेवढं रात्रभर झोपतो पण सकाळी उठून साला तुमच्यासाठी शेतात कामाला जातो हा बाप माणूस हा देव आम्हाला कळाला नाही नालायक झालो आम्ही डॉक्टर झालो आम्ही मारकांचा ढेग रचला आम्ही मारकांचा ढेग रचला ए आम्ही मारकांचा ढिग रचला पण संस्कार मात्र आम्ही पायाखाली घेऊ लागलो आबाप ये आई आणि याच वयामध्ये रे नालाय शाळेतून घरी जाताना पळत पळत आणि आई भूक लागली मला काहीतरी जेवायला दे तेव्हा स्वयंपाकघरातून आवाज येतो ना रोहरा हा धुम लवकर ये जेवायला बस हा आवाज जेव्हा स्वयंपाक घरातून यायचा बंद होतो तेव्हा आईची किंमत कळते नायका आणि सगळ्यांचे बाप जेव्हा शाळेत येतात तेव्हा आपला बाप त्या गर्दीत दिसत नाही ना पुरी तेव्हा बापाची किंमत कळते कितीही चुका झाल्या तरी पाठीवरती जेव्हा थाप टाकतोय हो देत चुका मी आहे चाल पुढं हा आवाज जेव्हा आमच्या कानावरती येत नाही ती पाठीवरती जेव्हा थाप पडत नाही ना, ना पुरी ना। तेव्हा बापाची किंमत कळते बापाच्या चितेला अग्नि देताना वाटत त्या क्षणाला साला लय चुका केल्या आता बाप उठून बसल का या चितेवरती नाही पुरी नाही हा ना आणि म्हणून सांगतोय आम्ही आहोत का तसं याचा अगोदर विचार करायचा करायचाय असा कितीतरी वेळ तुझा बाप पावसात भिजलाय